नमस्कार. आता इथे माही ही खूप ड्रिंक करते आणि तिला सारखी अक्षयची आठवण येत असते. कधी जाऊन मी अक्षयला भेटते, अक्षयला मिठी मारते असं तिला झालेलं असतं. ती पूर्णपणे अक्षयच्या प्रेमात वेडी झालेली असते आणि ती खूप ड्रिंक करते आणि त्याच अवस्थेत ती मुकादमांच्या घरी येते. ती गेटवर येते, गेट उघडते, तेवढ्यात तिथे समोर नैना उभी असते. नैना धावत माहीजवळ जाते आणि म्हणते, माही बाजूला ये, काय करतेस तू, तू दारू पिऊन आली आहेस? अगं जर हे घरा घरात कळलं तर काय होईल, आणि तू या अवस्थेत माही बनून रमा बनून का नाही आलीस? तेव्हा माही म्हणते, आता मी रमा का बनायचं, मुकादमांच्या घरात तर ऑलरेडी रमा आहे, त्यांची खरी रमा आहे. तेव्हा आता नैना म्हणते, काही खोटं बोलू नकोस, गप्प बस. तेव्हा ती म्हणते, अगं हो मी खरं बोलते. आणि समोरून तेवढ्यात रमा बाहेर येते. आता रमाला नैना आणि माही बघतात आणि नैना लगेच माहीला खाली वाकवते, दोघीही खाली लपतात आणि नैना ही रमाकडे बघत असते आणि तिला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, म्हणजे म्हणजे मुकादमांच्या घरात चाललंय काय, दोन दोन रमा? आणि आता रमा ही आतमध्ये जाते. अक्षय रमाला म्हणतो, मी जरा बाहेर फेरफटका मारून येतो हा. इकडे नैना ही माहीला समजावत असते, माही तू असं करू नकोस, तू घरी जा. माही म्हणते, नाही मी घरी जाणार नाही, मला अक्षय हवाय, माझं अक्षयवर प्रेम आहे, बघ माझ्या डोळ्यात, मी अशी होती, माझ्या डोळ्यात नुसता राग तिरस्कार होता, आता माझ्या डोळ्यात प्रेम दिसतंय, हे फक्त आणि फक्त या मुकादमांमुळे. मला ही मुकादम फॅमिली पण हवी आहे आणि मला माझा अक्षय पण हवा आहे. अक्षयला घेतल्याशिवाय मी जाणार नाही, मी अक्षय माझा आहे आणि माझाच राहणार. तेव्हा नैना म्हणते, अगं तू मूर्ख आहेस का, काय बोलतेस तू, आता त्याची खरी बायको रमा आली आहे, तुला अक्षय कसा मिळणार? तेव्हा आता माही जोरात ओरडते, मिळणार, अक्षय फक्त माझा आहे आणि तो माझाच राहणार आणि मी त्याला मिळवणार. आता रमा आणि अक्षयला तिचा आवाज जातो म्हणून दोघंही म्हणतात, कोण आहे बाहेर, कोण बोलतंय, आणि दोघंही कोण आहे कोण आहे करत बाहेर येतात. आता नैना आणि माही त्या दोघांच्याही दृष्टीस पडतात. आता त्या दोघांना समोर बघून घाबरतात.
या दोघीही
आता रमासुद्धा हादरते समोर माहीला बघून. अक्षय म्हणतो, ही कोण आहे? तेव्हा नैना म्हणते, माझी मैत्रीण माही. आता अक्षय म्हणतो, ही तर सेम रमासारखी दिसते. तेव्हा लगेच नैना म्हणते, हो ना, ही रमासारखी दिसते सेम. तेव्हा आता रमा म्हणते, तुझी मैत्रीण आहे का ही माही, ही आता इथे कशी आली एवढ्या रात्रीची? तेव्हा नैना म्हणते, ती मला भेटायला आली आहे. अक्षय म्हणतो, पण हिने ड्रिंक केली आहे, ड्रिंक करते का ही? तेव्हा लगेच माही अक्षयच्या जवळ येते आणि म्हणते, हो मी ड्रिंक करते आणि मी माही आहे. आणि अक्षय आणि अक्षयला मिठीच मारते. ते बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. रमा म्हणते, अगं काय करतेस तू, तू अक्षयला का मिठी मारतेस? तेव्हा माही म्हणते, रमा तू गप्प बस, हा अक्षय माझा आहे आणि मी त्याच्यावर मनापासून प्रेम केलं आहे आणि अक्षय माझाच राहणार. आता रमा आणि नैनाला कळत नाही, दोघेही एकमेकांकडे बघत राहतात. अक्षय तिला बाजूला करत असतो आणि म्हणत असतो, ए मुली, ए मुली, तू मला काय मिठी मारतेस, सोड मला. माहीने त्याला घट्ट मिठी मारलेली असते आणि माही नशेत म्हणते, नाही सोडणार, कारण मीच तुझी खरी रमा आहे. आता रमालाही धक्का बसतो.
अक्षय म्हणतो काय? तेव्हा रमा म्हणते नाही हो, ही खोटं बोलते, मी तुमची खरी रमा आहे. तेव्हा माही म्हणते अरे ही जेव्हा तुझी खरी रमा, तिचा ॲक्सिडेंट झाला होता ना तेव्हा माही बनून माही मी रमा बनून तुझ्या घरात आली होती आणि दोन तीन महिने रमा बनून मी तुझ्या घरात राहिली होती, तुझ्यासोबत राहिली होती. ते ऐकून अक्षयला आता मोठा धक्काच बसतो. आता दारूच्या नशेत माहीने अक्षयसमोर सगळं सत्य ओकलेलं असतं. आता अक्षय काय करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.